नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता 5वी व 8वी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी मराठी व्याकरण यामधील महत्त्वाचा घटक म्हणजे प्राणी व त्यांची पिल्लुदर्शक नावे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्राणी व त्यांची पिल्लुदर्शक नावे. कुत्र्याचे गाढवाचे घोड्याचे वाघाचा
पिल्लू, शिंगरू, शिंगरू, बछडा किंवा बच्चा, छावा,
सिंहाचा गाईचे
वासरू, रेडकू, बाळ किंवा लेकरू, पिल्लू, करडू,
म्हशीचे माणसाचे पक्ष्याचे शेळीचे हरिणाचे
पाडस किंवा शावक, पिल्लू, पिल्लू, पिल्लू,
मोराचे मांजराचे चिमणीचे मेंढीचे सापाचे कोंबडीचे बदकाचे
कोकरू, किरडू, पिल्लू, पिल्लू.